मारुती म्हसकर, मुक्काम पाली, तालुका शहापूर. माझ्या कवितेचं शीर्षक आहे शिवसूर्य. शिवसूर्य उदयासी आला, जाणता राजा विश्वाचा झाला. शारदा सुत गातो कीर्तीला, माझ्या राजाच्या दिव्य मूर्तीला. शिवसूर्य उदयासी आला, जाणता राजा विश्वाचा झाला. शारदा सुत गातो कीर्तीला, माझ्या राजाच्या दिव्य मूर्तीला. पारतंत्र्याचा घोर अंधार, सदा होई तो नरसंहार. चाले यवनांचा अत्याचार, सुलतानांचा दरारा फार. देशोधडीला देश नेला, प्रजेचा थर काप उडाला. टाहो त्या सह्याद्रीने फोडला, कोण रक्षील पुण्यभूमीला. टाहो त्या सह्याद्रीने फोडला, कोण रक्षील पुण्यभूमीला. शिवसूर्य उदयासी आला, जाणता राजा विश्वाचा झाला. जागोजागी ते उभे तक्षक, राक्षसी वृत्तीचे ते भक्षक. माय भगिनी कोण रक्षक, होईल का कोणी संरक्षक. प्रसन्न झाली भवानी आई, धन्य धन्य अशी जिजाबाई. दीप लाविता तिमिर जाई, उगवला तारा खुशी होई. दीप लाविता तिमिर जाई, उगवला तारा खुशी होई. शिवसूर्य उदयासी आला, जाणता राजा विश्वाचा झाला. मर्द मराठ्यांच्या त्या मुशीत, गर्द सह्याद्रीच्या त्या कुशीत. शंखनाद तो मायभूमीत, धडकी यवनांच्या छातीत. शंखनाद तो मायभूमीत, धडकी यवनांच्या छातीत. तलवारींची हातात पाती, केली नष्ट यवनांची जाती. तलवारींची हातात पाती, केली नष्ट यवनांची जाती. ढाल सत्याची सदैव हाती, जपली माणुसकीची नाती. ढाल सत्याची सदैव हाती, जपली माणुसकीची नाती. शिवसूर्य उदयासी आला, जाणता राजा विश्वाचा झाला. ध्यान कर शिव बा तपस्वी, देशापायी ते त्याग सर्वस्वी. घडविले नेतृत्व ओजस्वी, दाखविले कर्तृत्व तेजस्वी. घेई व्रत धर्म रक्षणाचे, बांधिले तोरण स्वराज्याचे. घेई व्रत धर्म रक्षणाचे, बांधिले तोरण स्वराज्याचे. सुरू करू पर्व सुराज्याचे, सुरू करू पर्व सुराज्याचे. हृदय ध्यान शिव सूर्याचे, हृदय ध्यान शिव सूर्याचे. शिवसूर्य उदयासी आला, जाणता राजा विश्वाचा झाला. शारदा सुत गातो कीर्तीला, माझ्या राजाच्या दिव्य मूर्तीला. शिवसूर्य उदयासी आला, जाणता राजा विश्वाचा झाला. छत्रपती शिवाजी महाराज की.